बायको थोडी निवांत दिसली की आपलं काम एकच, त्यांना काम लावायचं. ओके, काय?
काय आहे तुम्हाला माहिती आहे का?
माहिती ना, राजगिरा.
राजगिरा. आणि एवढं काय कशासाठी?
लाडू कर की त्याचे.
एवढ्याचे लाडू केले ना, अख्ख्या गावाला लाडू वाटावे लागतील इतके लाडू होतील याचे.
इतके होते?
मग
मग किती करणार?
एक फुलपात्र.
अगं पण आपल्या घरात माणसं किती, ते किती?
अहो तुम्ही कमाल बघावं. काय माहितीये का, एका फुलपात्राचे फुल, ही लाही नाहीये, हा कच्चा आहे राजगिरा. ह्याला अगोदर फुलवावं लागतं, याची लाही करावी लागते. आणि एक फुलपात्र घेतले ना, याचे 3-4 फुलपात्रे तरी आरामशीर लाह्या तयार होतील. तुम्ही एवढे लाडू खाणार आहेत का एवढ्याचे जर मी केले? मी करू शकते, तुम्ही खाऊ शकता का सांगा?
नाही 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 नाही, एवढे नाहीत, मग ते थोडेसे कच कर.
हा, एवढे नवरात्रामध्ये तुम्हाला करून खाऊ घालते, फक्त 9 दिवसाचा उपवास धरावा लागेल. <laughs>
वेळ जास्त जातो का याच्यात?
नाही नाही, असं पण नाही काय, फक्त करायच्या ट्रिक माहिती असल्या पाहिजेत, म्हणजे मग लाडू व्यवस्थित करता येतात.
आणि साहित्य काय?
साहित्य काहीच नाही लागत, फक्त राजगिरा आणि गूळ, दोन साहित्य होतात.
काहीच नाही. अरे वा, दोन पदार्थामध्येच लाडू तयार का?
चला दाखवते. अगोदर आहे ना काय करावं लागतं माहितीये का, हा राजगिरा आहे ना, बऱ्याचशा वेळेस थोडासा कचरा वगैरे असतो, तर त्याच्यामुळे अगोदर हा स्वच्छ करून घ्यायचा. राजगिऱ्यामध्ये बऱ्याचशा जणांचं कन्फ्युजन होतं, पण काळे असं काहीतरी असतं. म्हणजे तुम्हाला सांगते, ज्यावेळेस तुम्ही बाजारातनं राजगिरा घेताना तर असे काळे बी असतात, तर ते शक्यतो त्याच राजगिऱ्याचे असतात. आणि नंतर ज्यावेळेस आपण चाळून काढतो ना त्यावेळेस ते सेपरेट होतात. फक्त आता याच्यामध्ये आपल्याला खडा आहे का किंवा इतर दुसरा कुठला कचरा आहे का तेवढं बघायचंय. तुम्ही जर जे छोटे बी काढत बसलात ना, तुमचा अख्खा दिवस जाईल एका फुलपात्रासाठी. आता आपल्याला या राजगिऱ्याच्या लाह्या तयार करायच्या आहेत. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर कढई. तर इथं मी अशा पद्धतीची ही कढई घेतली आहे. राजगिरा भाजण्यासाठी आहे ना ह्याच भांड्याचं म्हणजे ॲल्युमिनियमची कढई घेतलेली आहे, तर हीच कढई घ्यायची. कशामुळे माहिती आहे का, जिथे जिथं तुम्ही असं मोठ्या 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 प्रमाणात लाडू तयार होतात ना, तिथं पाहिलं ना तर असे त्याला घम्यालं म्हणतात किंवा घमेलं असं काहीतरी म्हणतात. तर असे मोठ्या मोठ्या आकाराचं ते असतं, याच्यामध्ये भाजणं सोयीस्कर जातं. तुम्ही जर नॉनस्टिकची कढई घेतली ना तर त्यात ते व्यवस्थितपणे होत नाही. स्टीलच्या मध्ये हा राजगिरा करपला जातो, तर त्याच्यामुळे हे सोयीस्कर आहे. आता आणखीन एक महत्त्वाची टीप, ती म्हणजे ही कढई चांगलीच गरम होऊ द्यायची आणि नंतरच हा राजगिरा त्याच्यामध्ये टाकायचा. जर कढई थोडी गरम असेल, कमी गरम असेल आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही राजगिरा टाकला तर त्याची लाही होत नाही. तो राजगिरा मोठा व्हायच्या ऐवजी तो हळूहळू बारीक होत राहतो आणि तो करपतो. कढई पुढची तयारी करू. काय करते, कच्चा राजगिरा ह्या भांड्यात काढून घेते.
कशासाठी?
आपल्याला नंतर चाळायचं आहे ना, ती लाही ज्यावेळेस होती ना त्यावेळेस ती चाळून घ्यायची. आणि
चाळणं गरजेचं आहे का ते?
हो, मग अशी तुम्हाला जे काळे बी म्हटलं की नाही, किंवा याच्यातनं पण काय होतं माहितीये का, एखादा दुसरा राजगिरा कच्चा राहतोच, एखादा कुचार, आपण कुचार हरभरा म्हणतो ना तशा पद्धतीचा एखादा कुचार दाणा असतो, तर त्याच्यामुळे तो त्यातनं गळला जावा, आपल्या लाह्या सगळ्या एकसारख्या छान व्यवस्थित लाडू खाताना सुद्धा खुसखुशीत लागावेत याच्यासाठी अगदी जेवढं तुम्ही कमी प्रमाणात टाकताल ना तेवढं त्याला फुलायला जास्त जागा मिळते. तर लगेच राजगिरा फुलायला सुरुवात झाली आहे. अगदी हलक्या हाताने हे असं हलवून घ्यायचं. इथे एक स्वच्छ सुती कपडा मी घेतलेला आहे. छान मस्त थुईथुई ह्या नाचायला लागलेल्या आहेत. आणि राजगिऱ्याचं असंच होतं बरं का, थोड्याशा बाहेर ह्या सांडल्या जातातच. आवाज कमी झालेला आहे, उडायचं प्रमाण कमी आलेलं आहे, की लगेचच इथे चाळणीत टाकून घेऊ. तर हे सगळे आहे ना किचन ओट्यावरती अशाच पद्धतीचं होतं बरं का. एकतर तुम्हाला किचन ओटा स्वच्छ करून घ्यावा लागतो आणि मग नंतर तुम्ही
एका ह्याचे काय ते फुलपात्राचे एवढे झाले.
फुलपात्र एवढे झाले सगळे. आता हे काय करणार आहे मी माहितीये का, आईंकडे देणार आहे आणि व्यवस्थित पाकडून घेणार आहे. आता काय करायचंय माहितीये का, आपण राजगिरा सुरुवातीला मोजून घेताना या फुलपात्रानं मोजला होता आणि याच फुलपात्रानं मी इथं गूळ घेतलेला आहे एक फुलपात्र. आता आपल्याला याचा पाक करायचा आहे, टाकून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला इथे एक सांगते की बऱ्याचशा वेळेस काय होतं, काही काही जणांचं म्हणणं असतं की आमचा जो राजगिऱ्याचा लाडू आहे ना तो असा म्हणावा तसा असा कडक झाला नाही. बाहेरचे तुम्ही विकतचे ज्यावेळेस आणता त्यावेळेस बघा ना कसे ते ज्या दिवशी आपण आणले त्या दिवसापासनं आणि ते कधी केलेले असेल तेव्हापासनं आपण खाईपर्यंत ते आहे तसे कडक राहतात. खाताना सुद्धा त्याचा क्रंच कायम असतो आणि आपण जर घरी केला तर तो असा लूज राहतो तो लाडू. तर तुम्ही याचा पाक आहे ना कसा घेताय त्याच्यावरती ते अवलंबून आहे. आता इथे आपला पाक अशा पद्धतीचा झालेला आहे. आपण प्लेटमध्ये जे पाणी घेतलंय ना ते असं टाकायचा, थोडासा पाक थोडं थंड होऊ द्यायचं आणि इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची याची गोळी तयार होते. ही गोळी थंड झाली ना, ही आणखीन पण थोडीशी लूज आहे बरं का गोळी. इथं तुम्ही बघू शकता हातावरती दाबली की ती दबली जाते. जर अशा पद्धतीचा तुमचा पाक झाला ना तर तुमचा लाडू सुद्धा अशाच पद्धतीचा थोडासा आपण नरम म्हणतो ना तशा पद्धतीचा होतो. तर त्याच्यामुळे आणखीन थोडासा याला कडक होऊ देऊयात.
आता आणखीन एक 2 मिनिटांनी आपण हा चेक करूयात. तोपर्यंत मी गॅस बंद करते, कारण की ही जी प्रोसेस आहे ना पाक होण्याची ती खूप फास्ट असते आणि पुढं जाते. तर त्याच्यामुळे हा बघा, हा आत्ता आहे ना मगाच्या तुलनेमध्ये चांगली घट्ट अशी याची होळी तयार झाली आहे. हे बघा, मगाच्या तुलनेमध्ये याची होळी आता ही घट्ट तयार झाली आहे. अशा पद्धतीचा आपला पाक झालेला आहे. आता आपली कढई सफिशियंट नाही आहे, तर त्याच्यामुळे ह्याच्यामध्येच मी हे ओतून घेते. हलवून घ्यायचं ना, हलका असा गरम आहे तोपर्यंतच हे असा दाबून ठेवायचा आणि याच्यात ना एका साईडनं असे लाडू करायला घ्यायचे. मी हातानं असा वळवून घेतलेला आहे. आता आहे ना इथं माझ्याकडे हा लाडूचा साचा आहे. आपण विकत ज्यावेळेस लाडू आणतो ना तर त्यांना छान गोल गरगरीत असा आकार असतो, तर तसा आकार देण्यासाठी आहे ना हा साचा मी वापरते. मदतीला घरात जर कोण असेल तर आवर्जून घ्या, म्हणजे छान पटकन काम होतंय. कसे वाटतायत लाडू? कसं आहे माहिती का, हे ओरिजिनल आपले घरचे लाडू आहेत ना, तर त्याच्यामुळे याचा मे बी शेप थोडासा तुम्हाला असा वाटेल, कारण की जेव्हा आपण विकत आणतो ना ते गोल गरगरीत असे असतात, तर तसा शेप देण्याचा मी देखील इथे प्रयत्न केलेला आहे.
छान छान लाडू छान झालेत पण.
छान झालेत ना?
खाऊन बघूया.
लगेच सादळल्यासारखं नाही ना वाटत आहे?
नाही, छान.
असा हा लाडू आहे ना असा कडक राहिला पाहिजे शेवटपर्यंत. आज आपण तयार केलेले हे लाडू तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.